जय शिवराय मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. कारण पीक विमा असेल, शासकीय अनुदान असेल किंवा mahadbt मार्फत राबवल्या जाणाऱ्या सर्व योजना असतील, या योजनांचा लाभ शेतकऱ्यांना भेटावा यासाठी शासनाकडून ई पीक पाहणी अत्यंत बंधनकारक केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, जर आपण ई पीक पाहणी केली नसेल तर आपल्याला पीक विम्याचा सुद्धा लाभ भेटत नसतो किंवा अनुदान सुद्धा भेटत नसतं किंवा ज्या इतर योजना आपण अर्ज केला, सादर केला तरी पण आपल्याला या योजनेचा लाभ मिळत नसतो. त्यामुळे ई पीक पाहणीद्वारे आपण क्षेत्र जे आहे ते शासनाकडे नोंदणी करायचं आहे. ई पीक पाहणी मागील एक 2-3 वर्षापासून शासनाने एक राबवलेला एक महत्त्वपूर्ण व एक चांगली बाब आहे. पण या ई पीक पाहणीद्वारे ग्रामीण भागातील काही शेतकरी वंचित राहिले जातात, कारण त्यांच्याकडे जे अँड्रॉइड मोबाईल आहेत त्यांच्या अभावी किंवा ती माहिती थोडी किचकट असल्यामुळे काही शेतकरी यापासून वंचित राहतात. तरी पण यावर्षी ई पीक पाहणी शासनाने बंधनकारक केलेली आहे. आणि मेन म्हणजे ई पीक पाहणीसाठी 15 सप्टेंबर ही लास्ट तारीख आहे, शेवटची तारीख आहे. त्यामुळे जे शेतकरी अद्यापही ई पीक पाहणीसाठी त्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही, त्यांनी 15 तारखेची शेवटची तारखेची वाट न पाहता आपली ई पीक पाहणी ह्या 15 तारखेच्या अगोदर करायची आहे. शक्यतो सकाळच्या वेळेत किंवा संध्याकाळी 4च्या नंतर आपण ई पीक पाहणी करू शकता, कारण दुपारच्या वेळेस एखाद्या वेळेस सर्व्हरचा प्रॉब्लेम असू शकतो किंवा काही सकाळच्या वेळेत किमान सकाळी 10च्या अगोदर आणि दुपारी 3च्या नंतर आपण आपल्या पिकाची किंवा आपल्या शेताची ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. आपल्याला जर शासकीय योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर ई पीक पाहणी केल्याशिवाय आपल्याला कोणत्याच शासकीय योजना असतील, पीक विमा असेल, अनुदान असेल, या योजनेचा लाभ भेटणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी याचा गांभीर्याने विचार करायचा आहे व या ई पीक पाहणीपासून कोणीही वंचित राहता कामा नये यासाठी लवकरच म्हणजेच 15 तारखेच्या अगोदर आपल्या पिकाची ई पीक पाहणी करून घ्यायची आहे, तरच आपल्याला विविध योजनांचा लाभ भेटणार आहे. आपण या बाबतीत ई पीक पाहणी नेमकी कशी करायची या बाबतीत देखील आपण व्हिडिओ पाठीमागे व्हिडिओ टाकलेला आहे. जर आपल्याला ई पीक पाहणी करायची आहे, जर आपल्याला समजत नसेल तर आपण मला कमेंटमध्ये माहिती देऊ शकता. मी परत एक दुसरा व्हिडिओ ई पीक पाहणी कशी करायची या संदर्भात मी व्हिडिओ टाकू शकतो. जर आपले मत नोंदवा, कमेंटमध्ये मला प्रश्न विचारू शकता किंवा मी त्याबद्दल व्हिडिओ करू शकतो. त्यामुळे जे शेतकरी अद्यापही ई पीक पाहणीपासून वंचित राहिलेले आहेत किंवा अद्याप त्यांची पीक पाहणी करायची बाकी आहे, त्यांनी लवकरात लवकर आपल्या जे कोणतं पीक असेल त्यासाठी ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. कारण यावर्षी महाराष्ट्र शासनाने पीक विमा योजनेत मोठ्या प्रमाणात बदल केलेले आहेत. जे मुख्य 4 ट्रिगर आहेत सुरुवातीचे ते बंद करून फक्त पीक कापणी प्रयोगाच्या आधारेच यावर्षी पीक विमा योजना आहे. या योजनेसाठी असेल किंवा नाफेड खरेदी मार्फत आपले सोयाबीन खरेदी सोयाबीनची असेल किंवा हरभरा असेल किंवा इतर जे आपण खरेदी विक्री करणार आहेत त्यासाठी प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला ई पीक पाहणी ही बंधनकारक आहे. आपण हमीभावाने आपल्या सोयाबीन खरेदी करायची असेल किंवा खरेदी विक्री करायची असेल त्याच्यासाठी देखील नाफेड मार्फत किंवा पणन विभागामार्फत आवाहन केलेलं आहे की आपल्याला ई पीक पाहणी ही बंधनकारक आहे. त्यामुळे आपल्याला या गोष्टीचा नंतर त्रास होऊ नये, त्यामुळे आताच आपली 15 तारखेच्या अगोदर ई पीक पाहणी करून घ्या. काही अडचण आल्यास मला कमेंटमध्ये प्रश्न करू शकता. मी या बाबतीत सविस्तर व्हिडिओ नेमकं ई पीक पाहणी कशी करायची या बाबतीत देखील आपण व्हिडिओ करूयात. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. पण 15 तारखेच्या अगोदर आपली ई पीक पाहणी करून घ्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण विषय घेऊन महत्त्वपूर्ण माहितीसह. धन्यवाद.